आज या ठिकाणी सोलापुरातील मिलिंदनगर बुधवारपेठ येथील तमाम आंबेडकरी युवकांकडून 25 डिसेंबर 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या मनुस्मृतीचं दहन केलं होतं आणि स्त्रीमुक्ती तसेच अस्पृश्यता मुक्ती करून सकल देशाला हेवा वाटेल अशा पद्धतीचा मानवमुक्तीचा चमत्कार केला होता. आज संबंध भारतामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात अराजकता माजली आहे. ती अराजकता खोडून काढण्यासाठी तमाम महाराष्ट्रातील आंबेडकरवादी युवकांकडून आज या ठिकाणी आम्ही मनुस्मृती दहनासोबत शेतकरी विरोधी बिल दहन करीत आहोत. त्यासाठी मी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एका मुलीच्या हातून सदर मनुस्मृतीचं दहन करून घेत आहोत. हे शेतकरी विरोधी बिल हे कशा पद्धतीने शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे? या शेतकरी विरोधी बिलाने फक्त मोदी, अदानी, अंबानी यांचा फायदा केला आहे, सामान्य शेतकऱ्यांचा नाही. याच्या विरोधात म्हणून आज मनुस्मृतीच्या दहन दिवशी, मनुस्मृती दहन दिवशी आज आपण इथे शेतकरी विरोधी बिल दहन करीत आहोत. मनुस्मृतीचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
मनुस्मृतीचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
शेतकरी बिलाचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
शेतकरी विरोधी बिलाचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
मनुस्मृतीचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
मनुस्मृतीचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. किसानों के सम्मान में आंबेडकरवादी मैदान में, किसानों के सम्मान में
आंबेडकरवादी मैदान में, आंबेडकरवादी मैदान में.
किसानों के सम्मान में अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
मनुस्मृतीचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
मनुस्मृतीचा धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
शेतकरी बिलाचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो,
शेतकरी बिलाचा धिक्कार असो.
जय भीम, जय भीम.